नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. इथे पुढील भागामध्ये आपल्याला खूप भयानक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे सायलीला चक्क सायली आणि अर्जुन हे दोघेही लहानपणी कसे दिसायचे हे आठवलं आणि सायलीने अर्जुनच्या लहानपणीचा फोटो तर पाहिलेलाच असतो आणि तिला स्पष्टपणे अर्जुन दिसल्याने तिला ही गोष्ट कळली की लहान अर्जुन म्हणजे माझा नवरा अर्जुनच आहे आणि मी सुद्धा लहान तन्वी आहे. सायलीला एवढ्या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागल्यानंतर सायलीने नेमकं काय केलं हेच आपल्याला आता व्हिडिओमधनं जाणून घ्यायचं आहे आणि नेमकं सायलीला काय प्रसंगाने हे सगळं आठवलं हेही आपल्याला पुढे कळणारच आहे. मग त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सायली आणि अर्जुन दोघेही एन्जॉय करण्यासाठी बाहेर आलेले असतात. पावसामध्ये छान भेळीचा आनंद घेत असतात. दोघंही छान बसलेले असताना तेवढ्यात समोर दोन लहान मुलं खेळत असतात. एक मुलगी आणि एक मुलगा. त्यांच्या दोघांचेही भांडणं सुरू असतात आणि भांडणं करता करता ते खेळायला लागतात. एकमेकांशी हसून गप्पा मारत असतात आणि तेव्हाच सायलीला या गोष्टीचा उलगडा होतो. सायलीला तिचा भूतकाळ आठवू लागतो. म्हणजेच की सायलीला आठवतं की सायली आणि अर्जुन हे दोघेही लहानपणी कशी मस्ती करायचे, ते दोघेही लहानपणी कसे खेळायचे. आणि जेव्हा सायलीला हे सगळं आठवतं तेव्हा तिला स्पष्ट स्पष्ट अर्जुनचा चेहरा आठवतो. तिला तीसुद्धा लहानपणीची दिसते. तिने प्रतिमाच्या घरी, रविराजच्या घरी लहान तन्वीचे फोटोज पाहिलेले असतात आणि तिला या गोष्टीचा उलगडा होतो की त्याच्यामध्ये मी दिसते, पण मात्र मला भूतकाळात दिसते, मला स्वप्नात दिसते, ती लहान मुलगी तन्वी आहे. पण मात्र हे सगळं मला का आठवतंय? मी हे दोघंजणं खेळायचे आणि ते सगळं मला का स्पष्ट स्पष्ट दिसतंय? ही गोष्ट काही सायलीला कळत नाही. पण मात्र सायलीला ही गोष्ट बरोबर क्लिक झालेली असते की या सर्व गोष्टीचा असा अर्थ आहे. आणि मग सायलीला हे सगळं आठवता सायलीची घालमेल होऊ लागते. सायली जोरात आई अशी हाक मारते, आई अशा नावाने ओरडते. अर्जुनलासुद्धा नेमकं सायलीला काय झालं हे कळत नाही आणि तोसुद्धा सायलीला सावरतो. पण मात्र सायलीला सर्व गोष्टीचा उलगडा झालेला असतो. तिला स्पष्ट स्पष्ट सर्व आठवलेलं असतं. जेव्हा घरी आल्यानंतर सायली शुद्धीवरती येते, अर्जुन विचारतो की सायली तुला काय झालं होतं, तू तुला काही दुखतंय का? मग याच्यावरती सायली सांगते की अर्जुन सर, मला लहान तन्वी आणि तुम्ही दिसलात, पण मात्र हे सगळं मला का दिसतंय? आणि सायलीचं हे बोलणं ऐकता अर्जुनलासुद्धा ही गोष्ट क्लिक झालेली असते की या सर्व गोष्टीचा असा अर्थ आहे. आणि तसंसुद्धा आणि तसंसुद्धा अर्जुनला ही गोष्ट तर कळालेलीच असते की सायलीचे आई-बाबा नेमकं कोण आहे. पण मात्र सायलीचे आई-बाबा रविराज प्रतिमा आहेत की दुसरं कोणी? पण मग पुढे नेमकं काय होणार? सायलीला आणि अर्जुनला त्यांचं सत्य तर कळालंच आहे आणि त्यांच्या दोघांची खऱ्या अर्थाने भेट होणार की नाही हे आपल्याला पुढे कळणारच आहे. तर मग मित्रांनो, अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.